हाय फ्रेंड्स, इंडियन्स मॉम अनन्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता मी जस्ट उठले, म्हणजे उठले म्हणजे पडले होते आणि पाणी वगैरे आता पाणी आलं आहे म्हणून पाणी भरायचं होते. तर केस केस वगैरे काय विंचरलं नव्हतं सकाळी, तसेच घरातले कामं आवरून जरा बेडवर पडले होते, पण मग पाणी आले. आता म्हटलं सगळं आवरून घ्यावं, पाणी वगैरे भरून घ्यावं. पाण्याची भांडी वगैरे सगळं घासून ठेवलेलं आहे. आता फक्त मग पाणी भरते मी. ते पाणी पण लवकर येत नाही वरती, खूपच उशीर लागते, एक वीस मिनटं पाणी वर येत नाही. आणि माझं होतं असं तर पाणी दा पाच ते दहा मिनटात माझं पाणी होतं आहे. खूप पाणी का भरायचं नव्हतं मला, थोडंच होतं. आणि मुलं शाळेत वगैरे गेल्यात, त्याच्यामुळे तर एकटी होते, निवांत आहे मी घरी. आता मुलांची शाळा म्हणजे शाळा आम्ही चेंज केली आहे. आत्ता इथंच होते आमच्या केशवनगरमध्ये, पण आता सध्या आम्ही त्यांना पुण्यात टाकलेलं आहे. हेच बोलत होते मी, सांगत होते, पण आवाज काय माझ म्हणजे मला वाटलं मी बोलते तर रेकॉर्ड होते, पण आवाज काय एवढा आला नाही, त्याच्यामुळं मी व्हॉइस ओव्हर करून बोलत आहे. आणि मी ते सांगत होते की कपाट वगैरे सगळं आवरायचं आहे मला. आणि ते पाण्याचे भांडे आता मी बाहेर नेत आहे, तेवढं बाहेर नेऊन ठेवते मी, मग बघते पाणी वगैरे आलं का नाही. तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे बघत राहा. असं तर छानच आहे. मी पाणी वगैरे भरते ते दिसतंय तुम्हाला सगळं. हाय फ्रेंड्स, आता पाणी भरून झालेलं आहे. आता मी चटई काढत आहे, कारण की चटई किचनमध्येच पडलेलं आहे. कपाट आवरून घेत आहे. सगळं कपाटात <clears throat> कपाटात खूपच राडा झालेला आहे बघा. मिस्टरांचे माझे हे ते कपडे म्हणजे एकदम असं चिसरबिसर झालं, त्याचं सगळं आवरून घेत आहे. तेच तुम्हाला सांगत होते की आवाजच म्हणजे मला मा माईक नाही माझ्याकडे, त्याच्यामुळे आवाजाचा खूप प्रॉब्लेम आहे. आणि आता तेच सगळं कपाट आवरून घेते. आवरल्यानंतर हे बघा, माझ्या मुलाचे एक साईडला आहेत, मुलीचे एक साईडला आहेत आणि ते बाहेर जाता येतात आता कपडे. बाकीचे कपडे आहेत सगळे, पण वेगळ्या म्हणजे बॅगेत ठेवलेले आहेत. आणि रुमाल, आणि इथं सगळे मिस्टरांचे कपडे आहेत. आणि इथं काही माझे साड्या आहेत डेली, म्हणजे कधीतरी घालत असते. आणि काही कपडे आहेत ते एक्स्ट्राचे, पिशव्या वगैरे. आणि इथे छोटा ड्रॉवर, म्हणजे काही कागदपत्र वगैरे महत्त्वाचे आहेत, ते सगळे ज्वेलरी आहेत माझे. इथं मुलांचे डेली वे डेली वेअर कपडे आहेत, म्हणजे मुलाचे तिकडे इकडे सगळे मुलीचेच आहेत. तिचे खूप कपडे आहेत, पोराचे पण आहेत पण थोडेच आहेत. आणि खाली माझे काही ते वेगळ्या थोड्याशा काही साड्या आहेत त्या. आणि इकडं माझे सगळे डेली वेअर कपडे आहेत. आणि त्या पिशवीत एक छोटंसं मोठं काहीतरी काय आहे ते मी बघितलं नाही, पण आहे. आणि हा बड्डेचा आहे एवढंसं. आणि आता झालेलं आहे कपाटावरून. आणि हे काही साड्या आहेत ते मी वर वर ठेवते माळ्यात, कारण कपाटात जागा नसल्यामुळं मी वरच ठेवत असते. आणि आता सगळं कपाट आवरून घेतलेलं आहे. आणि ते थोडंसं मागचं इग्नोर करा सगळंच, काय नाही आहे त्यात एवढं महत्त्वाचं. आणि आता तेच नका. आणि आता मला हे कपडे परत कपडे घड्या करायचे आहेत.